मंडळी, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही चांगलीच प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिला फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. फेब्रुवारी महिना संपायला फक्त एक दिवस उरला आहे. अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात आजपासून फेब्रुवारीचा हप्ता जमा होऊ शकतो. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. गेल्या अनेक महिन्यांपासून महिन्यांचा हप्ता शेवटच्या आठवड्यात जमा होतो. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस उद्या आहे, तरीही पैसे न जमा झाल्याने महिला चिंतेत आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारीचा हप्ता आजपासून जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन सरकारने केले होते. याबाबत राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिलांना कदाचित पुढच्या महिन्यात 2100 रुपयांचा हप्ता येऊ शकतो. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली आहे. दरम्यान अजूनही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आलेला नाही, त्यामुळे महिलांच्या मनात नाराजी निर्माण झाली आहे. लाडकी बहीण योजनेत आता लवकरच फेब्रुवारीचे 2100 रुपये 1500 रुपये दिले जाणार असल्याची माहिती दिली जात आहे. लाडकी बहीण योजनेत जवळपास 9 लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. 9 लाख महिला निकषात न बसल्याने त्यांचे अर्ज बाद केले आहेत. या योजनेतून 50 लाख लाडक्या बहिणींना बाद केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीचा ताण कमी होणार आहे. 50 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्यावर सरकारचे कोट्यवधी रुपये वाचणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.